Rahul Narvekar यांच्या विरोधात याचिका दाखल करण्यात आलेली आहे. निवडणूक अधिकाऱ्यांवर दबाव टाकल्याचा आरोप या याचिकेतून करण्यात आलाय. नार्वेकर यांच्या सांगण्यावरून इच्छुक असलेल्या उमेदवारांचे अर्ज स्वीकारले नसल्याचा आरोप आहे. विधानसभा अध्यक्ष तथा भाजपचे आमदार Rahul Narvekar यांचा निवडणूक अधिकाऱ्यांवर दबाव होता आणि त्यांच्या सांगण्यावरूनच निवडणूक अधिकाऱ्यांना मुंबई महापालिका निवडणूक लढवण्यास इच्छुक असलेल्या उमेदवारांचे अर्ज स्वीकारले नाहीत अशी ही याचिका आहे. अधिकची माहिती जाणून घेऊयात. ऋतिक गणकवार आपल्या सोबत आहेत. ऋतिक, Rahul Narvekar यांच्या विरोधात जी याचिका दाखल करण्यात आलेली आहे त्यामध्ये नेमके कोणते आक्षेप घेण्यात आले आहेत?
नक्कीच एकंदरीत आपण बघतोय की विधानसभा अध्यक्ष Rahul Narvekar जे आहेत त्यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे, कारण की त्यांच्या विरोधात 8 जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांनी याचिका दाखल केलेली आहे. हा प्रकार जो आहे तो निवडणूक कार्यालय जे आहे त्या ठिकाणी दबाव निर्माण केल्याचा आरोप जो आहे तो Rahul Narvekar यांच्यावरती करण्यात आलेला होता आणि तेच सर्व जे उमेदवार आहेत त्यांनी सुरुवातीला निवडणूक आयोगामध्ये तक्रार केली. निवडणूक आयोगाने या संदर्भातला अहवाल देखील मागवलेला होता, मात्र त्या ठिकाणी त्यांचं समाधान जे आहे ते होत नसल्यानं त्यांनी थेट आता हायकोर्टामध्ये Rahul Narvekar यांच्या विरोधात याचिका दाखल केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. त्या अनुषंगानं आता या संदर्भात याचिका जी आहे ती सुनावणी सील आणि न्यायालय काय निर्णय देतं हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.
अगदी धन्यवाद सविस्तर माहितीसाठी. त्यामुळे Rahul Narvekar यांच्या विरोधात याचिका दाखल करण्यात आलेली आहे आणि त्यांच्या अडचणीत सुद्धा आता भर पडलेली आहे. Rahul Narvekar यांच्या विरोधात सातत्यानं गेल्या अनेक दिवसांपासून आरोप होत आहेत.